अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सावंतवाडी शहरामध्ये राज्यस्तरीय 91व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने उद्या अनेक विकासात्मक कार्यक्रमांची भूमिपूजन पण होत आहे. माननीय मुख्यमंत्री नामदार
हम्म, हम्म. बोला.
शिंदे साहेब
हम्म.
ऑनलाईन पद्धतीने या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करणार आहेत.
प्रेस नाही, बोला.
त्याचप्रमाणे
प्रेसमध्ये प्रेस.
सावंतवाडी शहरासाठी पाणी पुरवठा करणारी जी पाणी पुरवठा सुधारित योजना आहे, त्याचं पण भूमिपूजन मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते होणार आहे. तसेच माझगावची नळपाणी योजना जी आहे, धरणाची योजना आहे, त्या योजनेचं पण भूमिपूजन माननीय नामदार यांच्या हस्ते होत आहे. या निमित्ताने केंद्रीय मंत्री नामदार नारायणराव राणे, सावंतवाडीचे महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री नामदार दीपकभाई केसरकर, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार रवींद्रजी चव्हाण या सगळ्या हस्ती या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुमारे 150 कोटींच्या विकासाच्या योजनांची उद्याच्या दिवसात भूमिपूजन होणार आहे.
बोला. बोला.
ही न भूतो भविष्यती अशी गोष्ट आहे.
प्रेस आपलं प्रेस प्रेस.
या विकास कामांच्या अधिक माहितीसाठी मी सचिन वालावलकर आपल्याला या जिल्ह्याच्या.
होऊ घातलेल्या भूमिपूजनामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी या विशेष करून या मतदारसंघामध्ये दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी गेल्या अनेक वर्ष लोकांच्या हिताकरिता प्रलंबित असलेले जे विकासात्मक कामं होती, त्या कामांचा मुख्यमंत्री महोदयांकडे किंवा महाराष्ट्र राज्याच्या अन्य मंत्री महोदय असतील, ज्या ज्या डिपार्टमेंटकडे कामं पेंडिंग होती ती सावंतवाडीच्या विकासासाठी मुख्यमंत्री महोदयांनी प्राधान्य दिलेलं आहे.
आपण गेल्या 1-1.5 वर्षाच्या कालखंडामध्ये जर पाहिलं, रस्त्यासाठी म्हणा, पाणी पुरवठ्यासाठी म्हणा, आरोग्यासाठी म्हणा, क्रीडासाठी म्हणा, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी जी जी कामं अर्धवट होती ती कामं पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी आणि संबंधित मंत्री महोदयांनी भरघोस असा निधी दीपकभाई मागतील तेवढा दिलेला आहे. आणि निधीच दिलेला नसून या निधीसोबतच ह्या कामांचा भूमिपूजन करण्यासाठी मुख्यमंत्री महोदय स्वतः ऑनलाईन या भूमिपूजनाला उपस्थित राहणार आहेत. प्राधान्याने सांगायचं म्हटल्यास जी सावंतवाडी शहराची पाणीपुरवठा योजना होती ती गेली अनेक वर्ष पेंडिंग होतं. सुमारे 56 कोटी रुपये एवढा निधी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान या माध्यमातून मंजूर झालं होतं. काही गोष्टींची पूर्तता करायची होती, परंतु आज मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः लक्ष घालून हे पूर्णत्वास नेलेलं आहे. त्याचा भूमिपूजन समारंभ उद्या सावंतवाडीच्या या ठिकाणी होणार आहे. दुसरा जो प्रकल्प आहे लघु पाटबंधारे योजना माझगाव, गेले 10 वर्ष या कामाचा पाठपुरावा दीपकभाईंच्या माध्यमातून मंत्रालय स्तरावर असेल, सर्व ज्या ज्या त्रुटी होत्या त्याच्यामध्ये सातत्याने मी सुद्धा पाठपुरावा करत होतो. ज्या ज्या करिता शासकीय यंत्रणेची परवानगी लागते ते सर्व दाखले घेऊन पर्यायी जमीनसुद्धा उपलब्ध करून, त्याचबरोबर काही क्षेत्र हे वनक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी आहे त्याचासुद्धा पाठपुरावा करून वन विभागांना सुद्धा अंतिम परवानगीसाठी हे प्रकरण दिल्लीला गेलेलं आहे आणि हे सुद्धा लवकरच या ठिकाणी त्याचा दाखला सुद्धा मिळणार आहे. परंतु त्याचं भूमिपूजन करून या ठिकाणी माझगावचा कायमस्वरूपी प्रश्न, पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. आणि हे करण्यासाठी आमच्या भाजप आणि शिवसेना दोन्ही पक्षाच्या मंत्री महोदयांनी याच्यामध्ये प्रामुख्याने आपली भूमिका घेऊन लोकांचं माझगावमधील कायमचा प्रश्न मिटण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्याचंसुद्धा भूमिपूजन उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पालकमंत्री आणि दीपकभाईंच्या या ठिकाणी उपस्थितीत होणार आहे. त्याचप्रमाणे त्याच भागाच्या काही खाली एक ब्रिजसुद्धा आहे, तो सुमारे 1 कोटी 13 लक्ष एवढा आहे, माझगाव चिमटेवाडी या ठिकाणी, त्याचंसुद्धा भूमिपूजन उद्या होणार आहे. सावंतवाडी शहराचं या ठिकाणी विश्रामगृह असेल, आपणा सर्वांना माहिती आहे की काही महिन्यापूर्वी त्याचं भूमिपूजन झालं होतं, त्याची दुरुस्ती झाली होती. त्या दुरुस्तीचं काम सुद्धा सुमारे 1 कोटी 14 लक्ष एवढ्या किमतीचं आहे. एक नव्यानं या सावंतवाडी शहरामध्ये सुद्धा लोक आल्यानंतर, काही गेस्ट आल्यानंतर त्यांच्याकरता सुविधा व्हावी यासाठी दीपकभाईंनी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे आंबोली हिरण्यकेशी पॉईंट रस्ता 99 लक्ष एवढा निधी या ठिकाणी दिला आहे. त्याचप्रमाणे सावंतवाडीचं क्रीडा संकुल गेले अनेक वर्षसुद्धा हा पेंडिंग विषय होता, त्याच्यासाठी सुद्धा 5 कोटी एवढा निधी, त्याचं कामसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता सुरू आहे. तसेच महादेवगड आंबोली 70 लाख, आंबोली बेळगाव रस्ता सुमारे 2 कोटी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.